फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. badalapur मध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहे. राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटनांविरोधात महाविकास आघाडी आक्रमक झाली असून महाविकास आघाडीच्या वतीने चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. सदर बंदला कोपरगाव शहरातील महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांकडून पत्रकार परिषद घेत पाठिंबा देण्यात आला आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यातील जनतेनं मोठ्या संख्येनं या बंदमध्ये सहभागी व्हावे असं आवाहन कोपरगाव महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आलं आहे. तसेच चोवीस तारखेला सकाळी दहा वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ निषेध व्यक्त केला जाणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. सदर पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते संदीप वरपे, काँग्रेसचे प्रदेश सचिव नितीन शिंदे, शिवसेना उबाठा गटाचे सहसंपर्क राजेंद्र झावरे, माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, शहर अध्यक्ष सनी वाघ, माजी शहर अध्यक्ष कलविंदर दडियाल, भरत मोरे, माजी तालुका शिवाजी ठाकरे माजी तालुका अध्यक्ष शिवाजी ठाकरे, कोपरगाव नगर परिषदेचे माजी सभापती कालू अप्पा आढाव, माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे, महिला आघाडीच्या शहर प्रमुख राखी विस्पुते आदींसह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशामध्ये जे आज <clears throat> महिलांच्या बाबतीमध्ये अराजकता माजलेली आहे. शासन काय करतंय, गृह विभाग काय करतोय, हा फार मोठा फार प्रश्नचिन्ह आहे. आपल्याला माहीत असेल, उरणची यशस्वी शिंदेची हत्या झाली, त्याच्यानंतर डॉक्टर मोमिता देबबान अत्यंत क्रूरपणे तिच्यावर अत्याचार करून कलकत्त्यामध्ये मानवाला, प्रत्येक समाजाला, प्रत्येक मानवाला लाजवेल, प्रत्येक माणसाला लाजवेल अशी ती घटना घडली. आणि दुर्दैवाने दोन दिवसापूर्वी badalapur ला दोन लहानशा मुली, एक साडेचार वर्षाची, एक साडेसहा वर्षाची, या दोन मुलींना का जो व्यक्ती तुम्ही तिथं कामाला ठेवला तो का त्याचे तीन लग्न झालेले आहेत आणि कोणत्याही प्रकारच्या त्याच्याकडून माहिती घेतलेली नाही, त्याच्याकडून पोलीस व्हेरिफिकेशन घेतलेलं नाही, अशा लोकांना तुम्ही तिथं नोकरीला ठेवलं आणि त्यांनी क्रूरपणे अत्यंत दा दोन बालिश लहान मुलींवर अत्याचार केला. आणि दुर्दैवाने ते पालक ओरडत होते, दहा अकरा तास गेले, आपण सगळ्यांनी मीडियामध्ये बघितलं. परंतु ह्या ज्या घटना आहेत ह्या मानवतेला शंभर टक्के काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण जी मुलगी तिच्यावर अत्याचार झाला ती कदाचित आपली मुलगी असेल, आपली बहीण असेल, ज्या मातेवर अत्याचार झाला, मांजरीमध्ये चार दिवसापूर्वी अशीच घटना घडली, माझ्या नात्यातली ती संबंध आहे, विट सदुसष्ट वर्षाची महिला सुमनबाई विटनोर, तिच्यावर सदुसष्ट वर्षाची महिला फक्त वीस हजाराकरता तिचं तोंड तिचं तोंड दाबून, नरडा दाबून, तोंड जाळून तिचा हत्या करण्यात आलेली. अशी जर प्रवृत्ती बळवत असेल तर याच्याकरता समाजाचं काही देणं लागतं. समाजाने प्रत्येकाने आपल्याच घरात ही घटना घडलेली आहे अशी मानसिकता ठेवून महाविकास आघाडीने जो निर्णय घेतलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पाळायचा, त्याचा उद्देशच तो आहे. ही अत्याचार जिनी सहन केला, ज्यांच्यावर अत्याचार झाला, ह्या माझ्याच कुटुंबातल्या होत्या. तो व्यापारी असेल, तो एखादा डॉक्टर असेल, एखादा वकील असेल, शेतकरी असेल किंवा आमचा शिवसैनिक असेल, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांचा मुलगा मुलगी असेल, आमच्या घरातल्या व्यक्तीवर अत्याचार झाला, ह्या भावनेने ह्या महाविकास आघाडीने बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये कोणाचं नुकसान व्हावं किंवा व्यापाऱ्यांना माहिती नव्वद टक्के लोक त्याचे त्याचे फिक्स असतात, घेणारे एका दिवशी उशिरा येतील, कोणाचंही नुकसान होण्याची मानसिकता नाही. पण माणुसकी म्हणून आपण या मातीत जन्मलो, या कुटुंबासाठी यांच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, यांच्यासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून आद पक्षप्रमुख उद्धव साहेब असतील, थोरात साहेब असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवलंय की चोवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये बंद पाळून या सर्व घटनांचा तीव्रपणे निषेध या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. आणि त्या दृष्टीने आपण आजची ही पत्रकार बोलवली आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही कोपरगावच्या सगळे व्यापारी नागरिकांना, शाळेच्या संस्था संस्थानिकांना, संस्था चालकांना विनंती करणार आहोत का चोवीस तारखेला आपण प्रत्येकजण या निषेधासाठी बाहेर येऊन आपलं दुकान बंद ठेवून आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या या उप याला कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं आणि साथ द्यावी एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज badalapur ला जी दोन चार दिवसापूर्वी निंदनीय घटना झाली, मानवतेला काळी काळीमा फासणारी घटना झाली, कोणताही संवेदनशील माणसाला त्याचं वाईट वाटणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजात चांगल्या वाईट प्रवृत्ती असतातच. आणि आजकाल हे पोर्न वेबसाईट वगैरे जे अश्लील वेबसाईट आलेले आहे त्याच्यामुळे हे तरुण असो, म्हातारा असो किंवा अजून कोणी असो, ते वेबसाईट पाहायची एकदा सवय लागली का त्याच्या मनात तेच घोळत असतं. त्याच्यामुळे तरुण किंवा कोणी असो तो वासनांध होऊन जातो. त्याला काही लहान मुलगी समजत नाही, म्हातारी बाई समजत नाही, काहीच समजत नाही, त्यांना आया वाहिनीची ओळखच राहत नाही. त्याच्यामुळे प्रथम मी तर म्हणाल आधी वेबसाईट बंद करायला पाहिजे, या अश्लील वेबसाईट. दुसरी गोष्ट, समाजात या चांगल्या वाईट प्रवृत्ती असतात, परंतु त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जे पोलीस स्टेशन आहे, जे सरकार आहे, जे शासन आहे, त्यांनी जर कंप्लेंट घ्यायला जर अकरा अकरा तास लावत असले अशा गोष्टीची ज्या लहान मुलींवरती परिस्थिती हे झालेली त्यांना स्वतःला मुलीबाळी नाही का? त्यांनी जर असे अकरा अकरा तास त्या आईला उभं करून कंप्लेंटच घेत नाही, त्याच्यामुळे हा उद्रेक झालेला आहे खरा. नाहीतर याच्या पाठीमागे आधी महाराष्ट्रात अशा घटना काय देशात जास्त घटना घडलेल्या आहे, परंतु आणि विशेष म्हणजे ह्या आठ दिवसात अनेक ठिकाणी अकोला असेल, सिन्नर असेल, अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहे. म्हणजे समाजात किती त्या प्रवृत्ती बळावत चाललेल्या आहे, त्यांना भीतीच राहिली नाही कायद्याची, कायद्याची नाही शासनाची. कोणीतरी नेता येईल आपल्याला पाठीशी घालील, आपल्याला सोडील, ही त्यांची भावना राहते. त्याच्यामुळे हे असं करण्याचं डेअरिंग त्यांचं होतं. त्याच्यामुळे महत्वाचं आहे बलात्काराच्या किंवा अशा गोष्टीच्या कायद्यात मूळ बदल केला पाहिजे. का एकवीस दिवसात त्याचा निर्णय लावून त्याचं फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी तर सरळ हात झटकले, याच्यात राजकारण आलं म्हणे. त्यांना लाज वाटायला पाहिजे का त्यांची जबाबदारी आहे, त्यांच्या राज्यात जर अशा घटना घडत असल्या त्यांनीच उलट पहिल्यांदा असा निषेध करून त्यांनीच या लोकांना आधी शिक्षा जाहीर केली पाहिजे. पण ते आंदोलकांवर लाठीचार्ज करतात. मुख्यमंत्र्याच्या पक्षाचा एक माणूस म्हणतो, एक नगराध्यक्ष असलेला माणूस जर म्हणतो त्या पत्रकाराला का तसं तू अशा काही बातम्या देते का जसं काही तुझ्यावरच बलात्कार झालाय, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय? म्हणजे यांची मानसिकता कशी आहे? शिंदे असेल, फडणवीस असेल, अजित पवार असेल, यांना फक्त राजकारण, फक्त आम्हाला महाराष्ट्र ताब्यात द्या, सत्ता द्या, पैसे खायला मिळेल, बस याच्यावरच त्यांचं लक्ष आहे, दुसरं कशावर लक्ष नाही. आणि त्यामुळे हा बंद हा एक माध्यम आहे निषेध करायचा. आपल्या आता गांधीजींनी शिकवलं अहिंसेच्या मार्गाने हा निषेध करायचा असतो, त्याच्यासाठी मोर्चे असतात आपले किंवा बंद असतात. पण हे वानझोटी निषेध करून काही उपयोग नाही असं माझं स्वतःचं मत आहे पर्सनली. कारण मग त्यांना माहिती आहे हे जे गुन्हेगार असतात किंवा शासन जरी असलं त्यांना माहिती आहे का हे करून करून काय करणार, बंद पुकारणार, मोर्चा काढणार, मुक मोर्चा काढणार, लई जोडून टोला मारला तर थोडीफार दगडफेक करणार, याच्या पलीकडे काही होत नाही. आणि आपण पण रस्त्यावर जमतो, हे सगळे उद्योग करतो आणि नंतर जेवतो जे त्याच्या घरी. समाजाने मुळात जागृत झालं पाहिजे. पक्ष संघटना ज्या असतील, फक्त राजकारण राजकारण आपल्याच पक्षाचा झेंडा मिरवायचा, पण या समाज भावनेकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि समाजात कशी जागृती निर्माण होईल हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि सगळ्या नागरिकांना विनंती आहे का बुवा हे माणुसकी म्हणून या सगळ्या बंदला तुम्ही पाठिंबा द्या आणि आवर्जून शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं चोवीस तारखेला उपस्थित राहा. आणि फडणवीसचाच नाही, नुसते सगळ्या शिंदेला तर लाजच वाटली पाहिजे, त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे. फडणवीस जरी गृहमंत्री असले तर सगळे शिंदे चालवतो, सगळ्या गोष्टी शिंदे, अजित पवार आणि तिघ तिघांनी राजीनामा द्यायला पाहिजे पहिल्यांदा. मुळात राज्यपालांनी हे सरकार बरखास्त करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळे ते काही ते बिनलाजे ते काही देणार नाही, तेच उलट म्हणतात का याच्यात राजकारण आणलं, अमुक झालं धमुक झालं. त्यांना काय भावना राहिलेली नाही, त्यांना फक्त राजकारण करायचंय. त्याच्यामुळे माझी सर्व नागरिकांना कोपरगावच्या विनंती आहे का आपल्या जर आपल्या घरात पण मुलीबाळी आहे, लेकी सुना आहे, तर त्यांच्यासाठी किमान काहीतरी बुवा जागृती होईल याच्यासाठी तरी या बंदला पाठिंबा देऊन सगळ्या नागरिकांनी शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं चोवीस तारखेला हजर राहून निषेध व्यक्त करावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुळात तिथं पुरुष नकोय, पुरुष असेल ना अशा मुलींसाठी तो गेटवर वॉचमॅन म्हणून हवा होता. हे सर्व सर्व चुकीचं आहे. मी ह्या सरकारचा निषेध करते आणि जर मला समाजातल्या सर्वांना सांगणं हेच आहे विनंती करून की आपण समाजाचं देणं लागतो, आपल्या आई बहीण माता कुणीही सुरक्षित नाही आणि त्यासाठी या पाठिंबा द्यावा बंदला आणि महाविकास आघाडीच्या बंदला सर्व समाजाने पाठिंबा द्यावा. आणि ही गोष्ट जरी आज ही घटना झाली किंवा आत्ताच्या ह्या घटनेसंदर्भात समजा ह्या आरोपीला शिक्षा झाली, पण इथून पुढे ह्या घटना होऊ नये, ह्या गोष्टीला चपराक बसला पाहिजे. यासाठी जर तुम्हाला कडक कायदे करता आले तर, आणि आता आपली मला असं वाटतं की अशा घटना जर घडत असतील आपल्या समाजात तर आपल्या गावासाठी आपण सुरुवात करूया. इथून पुढे आपल्या प्रत्येक शाळेत, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक महिला ठिकाणी, प्रत्येक जिथे तिथे मुली आहे तिथे तिथं आपण जातीने लक्ष घालायचं, तिथली व्यवस्था कशी काय. आता ह्या कायद्यावर अवलंबून राहायचं नाही, पोलिसांवर अवलंबून राहायचं नाही आणि ह्या शाळेतल्या शिक्षकांवर, प्रशासनावर पण अवलंबून राहता कामा नये. कारण आपली मुलं, मूल जन्माला घालणं इतकी सोपी गोष्ट नाही हो एका आईसाठी. तिच्या शरीराचे सगळे हाडं तुटतात. अशा कळा देऊन त्या मुला जन्माला घालायचं आणि पुन्हा त्यांची ही अवहेलना पाहून मेलाहून मेल्यासारखं यातना त्या आईला होतात, याचं कोणालाच कसं काही वाटत नाही. म्हणजे सगळ्यांचा आत्मा मेलाय का आता? फक्त राजकारण खुर्चीसाठी सगळी सत्ता चालली आहे. पण हे मुलगी म्हणजे कुटुंबाचा कणा, आदर्श आहे आणि ते भविष्य आहे आपल्या.
हादरवून सोडणारी आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी काळीमा लावणारी घटना badalapur येथे दोन दिवसापूर्वी उघडकीस आली. घटना ही आधीच घडली, परंतु ती उघडकीस उशिरा आली. त्या मुलीने तिच्या आईकडे त्रास होतोय म्हणून तक्रार केल्यानंतर त्या घटनेला त्या ठिकाणी वाचा फुटली. आमच्या मित्रपक्ष असलेला उद्धव ठाकरे सेनेचे प्रवक्ते वाणी, ॲडव्होकेट वाणी, त्यांनी त्याच्यावर लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये त्या परिसरामध्ये जागरूकता झाली आणि मग एक तीव्र आंदोलन त्या भागामध्ये त्या ठिकाणी झालं. त्याला कारणही असं होतं की घटना घडल्यानंतर त्या मुलीची प्रेग्नंट आई पोलीस स्टेशनला पालक बाकीचे गेल्यानंतर बारा तास त्या ठिकाणी अकरा ते बारा तास गुन्हा नोंद करून घ्यायला लागले आणि मग त्यानंतर आंदोलन झालं. आंदोलनानंतर मोठा जनक्षोभ झाला, लोक ऐकायला तयार नव्हते, कडक कायद्याची मागणी त्या ठिकाणी झाली आणि पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे प्रशासनाने लाठीचार्ज केला आंदोलनावर आणि ते आंदोलन चिरडून टाकायचा प्रयत्न केला.
वास्तविक अशा घटना अलीकडच्या काळामध्ये हे महायुतीचं सरकार आल्यापासून फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी फक्त राजकारण करण्यामध्ये रस आहे, पक्ष फोडण्यामध्ये रस आहे, संघटना फोडण्यामध्ये रस आहे. परंतु हे यांच्या पदाला मध्ये मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्य उपमुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस असतील, ही लोक फक्त राजकारण त्या ठिकाणी करतायत. मुळामध्ये गुन्हा दाखल करायला उशीर का झाला याची सत्यता जेव्हा बाहेर आली तेव्हा संबंधित शाळेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या जनकल्याण समितीचा जिल्हाध्यक्ष आहे ठाण्याचा, त्याचा भाऊ भारतीय जनता पार्टीचा badalapur चा शहर अध्यक्ष आहे. मग ही कारणं होती का की ज्याच्यामुळे तुम्ही ती गुन्हाच त्या ठिकाणी नोंद करून घेत नव्हते? आणि आता गुन्हा नोंद केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जेव्हा हा सगळा प्रकार झाला त्यातून अनेक घटना उघडकीस येतात. आजच कोल्हापूरला एक घटना झाली, काल अकोल्यामध्ये सहा मुलींचा विनयभंग त्या ठिकाणी झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात कोल्हापूरला तर आज लाडली बहीणची ती काय योजना आहे त्यांची, लाडली बहिणीच्या निमित्ताने त्यांनी कोणती यात्रा काढली ती नाही नाही त्याच्या निमित्त जी यात्रा काढली काय जनकल्याण का काय जनसन्मान यात्रा, त्या यात्रेनिमित्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोल्हापुरात असताना ही घटना कोल्हापुरामध्ये घडली. दहा वर्षाच्या एका बालिकेचा बलात्कार करून त्या ठिकाणी खून करण्यात आला. कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री गृहमंत्री असताना गुन्हेगारांचं हे धाडस होतं. मुळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये आजच्याच लोकसत्ताला बातमी आहे, मागच्या पाच महिन्यामध्ये एकशे शेहेचाळीस अत्याचाराच्या घटना घडल्या, दोनशे सत्तावन्न विनयभंगाच्या घडल्या घटना घडल्या त्या मुख्यमंत्र्याच्या ठाणे जिल्ह्यात घडल्या. मग यांनी निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी धनशक्तीचा वापर करायचा, धाकटदापशा करायचा, विरोधी पक्षाच्या लोकांना, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना धमकवायचं आणि आमच्या मागं फार जनाधार आहे असं दाखवायचं, पैशाच्या मस्तीतून मोठमोठ्या रॅल्या करायच्या आणि हे करत असताना महाराष्ट्राच्या आया बहिणी या सुर ठिकाणी सुरक्षित नाही. आणि या महाराष्ट्रातल्या लेकी बाळींचं रक्षण तुम्ही करण्याला समर्थ आहात तर याचं उत्तर नाही असं आहे. म्हणून हा उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं चोवीस तारखेला आवाहन केलंय. माझी कोपरगाव शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटना, सगळे सामाजिक घटक, सगळे शैक्षणिक संस्थांचे चालक, सर्व व्यापारी बांधव, उद्योजक, डॉक्टर, वकील, इंजिनियर यांना या निमित्ताने विनंती, आपल्या गावामध्ये काही सामाजिक तणाव झाला तर आपण हिरिरीने त्या ठिकाणी पुढे येतो. badalapur हे आपलं गावच समजून आपल्या गावात भविष्यात अशी घटना घडू नये, जे कोणी लोक अशा विचाराचे असतील भविष्यात आपल्याही गावामध्ये ही घटना घडू शकते. त्याकरता आजच घटना घडायची वाट न पाहता मोठ्या एकीचं प्रदर्शन आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करायचंय. म्हणून माझी सगळ्या घटकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण आपण तर जबाबदार नागरिक आहात शहराचे, तालुक्याचे, आपण तर आपली दुकानं व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवतालच, पण निव्वळ तो बंद न ठेवता माझी सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या तिथे आम्ही दहा वाजता ज-, जमणार आहोत. तर सगळ्या संघटनांनी तिथं आमच्या माता भगिनी, महिला असतील, मुली असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, त्या सगळ्यांनी या विषयाला पाठिंबा देण्याकरता आणि याचा निषेध करण्याकरता त्या ठिकाणी यावं. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने चोवीस तारखेला तर आम्ही बोलूच, पण मी या राज्य सरकारच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सपशेल अपयशी ठरलेले कायदा व सुव्यवस्था सांभाळायला त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
महाविकास आघाडीतर्फे परवा जे आवाहन केलेलं आहे बंदचं, याला जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा हे मी काँग्रेसतर्फे व महाविकास आघाडीतर्फे सर्वांना विनंती करतो आपल्या माध्यमातून. आणि ही जी घटना झालेली आहे, ही घडलेली आहे badalapurमधली, ही अतिशय निंदनीय आहे, काळीमा फासणारी आहे महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या प्रशासनाला. माझं सर्वांना आव्हान आहे की आपण आपल्या माध्यमातून मी आव्हान करतो सर्वांना की कडकडीत बंद पाळून प्रशासनाला आणि पोलीस गृह विभागावर वचक असावा आणि मंत्र्यापर्यंत ही बातमी जावी की हे कडकडीत बंद पाळला गेलेला आहे अख्ख्या महाराष्ट्रात आणि तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे जनतेने. तर याकडं चांगलं लक्ष द्यावं आणि जनतेने सुद्धा कडकडीत बंद पाळावा हीच मी नम्र विनंती करतो.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.